नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, जो तुम्हाला सरसकट पीक विमा मिळणार आहे, आता त्या योजनेमध्ये मोठा बदल झालेला आहे आणि नवीन शासन निर्णय पण आलेला आहे. मित्रांनो, आता व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत की आता शासन निर्णय कोणता आलेला आहे आणि तुम्हाला हा पीक विमा सरसकट कधी मिळणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. तर चला मित्रांनो, जास्ती वेळ न घेता आता व्हिडिओला आपण सुरू करूया. व्हिडिओ चालू करूया. अगोदर तुम्ही व्हिडिओवर पर्यंत आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला डेली पाहायला मिळतील. तर चला आता वळूया व्हिडिओकडे. प्रधानमंत्री PikVima योजनेच्या संदर्भात देशातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र शासनाच्या कृषी मंत्रालयाने अखेर PikVima योजनेत मोठे बदल करण्याचा प्रस्तावाला हिरवा कंदील दाखवला आहे. 18 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात आलेल्या या ऐतिहासिक निर्णयामुळे PikVima योजनेमध्ये काही महत्त्वाचे ट्रिगर लागू केले जाणार आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना गेल्या अनेक वर्षापासून भेडसावणाऱ्या समस्यावर कायमचा तोडगा मिळणार आहे. हे नवीन बदल आगामी खरीप हंगाम 2026 पासून देशभरात लागू होणार आहेत. या निर्णयामुळे PikVima योजना अधिक शेतकरी भिमुख होणार आहे. या बदलाविषयी सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. PikVima योजनेत झालेले दोन प्रमुख बदल. आता दोन प्रमुख बदल कोणते झाले शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया. केंद्र सरकारने मंजूर केलेल्या प्रस्तावामध्ये प्रामुख्याने दोन मोठ्या नुकसानीच्या कारणाचा विमा योजनेत नव्या समावेश केला आहे. हे दोन बदल शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. एक, वन्य प्राण्यामुळे होणारे पिकांचे नुकसान. आतापर्यंत वन्य प्राण्यामुळे शेतीचे नुकसान झाले तर पीक विमा मिळत नव्हता. ही शेतकऱ्यांची मोठी तक्रार होती. माकड, नीलगाय, हत्ती किंवा रानडुक्कर यासारख्या वन्य प्राण्यांकडून पिकाची मोठ्या प्रमाणात नासाडी केली जाते. आता नव्या नियमानुसार वन्य प्राण्यामुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीचा समावेश पीक विमा संरक्षणाखाली करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता अशा नुकसानीची भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दोन, पाणी साचल्यामुळे किंवा अतिवृष्टीमुळे होणारे नुकसान. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे शेतात आणि साचल्यामुळे किंवा अतिवृष्टीमुळे होणारे पिकांचे नुकसान आता विमा कक्षेत येणार आहे. विशेषतः भात पिकांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान होते. पंजाब, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू आणि केरळसह अनेक राज्यांमध्ये अतिवृष्टीमुळे होणाऱ्या नुकसानीचा विचार करून हा निर्णय घेण्यात आला आहे. नुकसान भरपाई मिळवण्याची प्रक्रिया आणि नियम. आता चला नियम जाणून घेऊया. या नवीन बदलामुळे शेतकऱ्यांसाठी पीक विमा मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी शेतकऱ्यांच्या मागण्याचा विचार करत हे निर्णय घेतले आहेत. आता चला जाणून घेऊया आता शिवराज चौहान यांनी शेतकऱ्यांसाठी कोणत्या मागण्याचा विचार करत हे निर्णय घेतले आहेत.
72 तासाचा नियम. शेतकऱ्यांना पिकाचे नुकसान झाल्यानंतर केवळ 72 तासाच्या आत आपली तक्रार नोंदवणे आवश्यक असेल. वेळेत तक्रार नोंदवल्यास नुकसान भरपाई मिळवण्याचा मार्ग सोपा होईल. अंमलबजावणी. हे सर्व बदल आणि जुने ट्रिगर खरीप 2026च्या हंगामापासून लागू होतील. यासाठी लवकरच नवीन मार्गदर्शक सूचना, गाईडलाईन निर्गमित केल्या जातील. शेतकऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक आधार. वन्य प्राण्यांच्या त्रासाने हैराण झालेल्या शेतकऱ्यांकडून या सुधारणांची मोठ्या प्रमाणात मागणी होत होती. आता या समावेशामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. हा बदल पीक विमा योजनेला आर्थिक व्यापक बनणार असून नैसर्गिक आपत्तीसोबत आता स्थानिक आपत्ती आणि वन्य प्राण्यापासून नुकसानीलाही कवच मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट समोर येते. चला, आता भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.